नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सने. राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या इस्लामपूर येथील बंगल्यासमोर बळीराजा संघटनेचा ठिय्या आंदोलनास मज्जाव. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रोखलं. ऊस दर आंदोलन पेटण्याची शक्यता. मंत्री झाल्यावर ऊस दराचं श्रेय न घेता आल्यानं सदाभाऊ खोत यांची प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आपल्या बंगल्यासमोर शेतकरी संघटनांना आंदोलन करायला लावलं, रघुनाथदादा पाटील यांचा आरोप. सांगली विश्रामबाग पोलिसांच्या सतर्कतेमुळे अपहरणासारखा प्रकार उघड, मात्र वास्तव वेगळंच निघाल्यानं सर्वांना बसला धक्का. एस बी एन न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. कोल्हापूरचे वीरपुत्र राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव बेळगाव विमानतळावर. उद्या कारवे या मूळ गावी होणार अंत्यसंस्कार. आणि सायकल फेरीत घोडा खेळण्याची बंदूक वापरल्यानं बेळगाव येथील पाच तरुणांवरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल.